नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महापरिनिर्वाण दिन दोन हजार पंचवीससाठी धडाकेबाज अशा मराठी चारोळ्या बघणार आहोत. या चारोळ्यांचा उपयोग करून तुम्ही तुमचा निबंध किंवा भाषण अधिकच आकर्षक बनवू शकता. तर चला मग सुरुवात करूयात. पहिली चारोळी आहे, भारतीय संविधानाचे शिल्पकार तुम्ही, भारतीय संविधानाचे शिल्पकार तुम्ही आम्हा सर्वांचे आदरणीय आहात. तुमच्या कार्याची गाथा आम्ही तुमच्या चा कार्याची गाथा आम्ही कधीही विसरणार नाही, कधीही विसरणार नाही. दुसरी चारोळी आहे, बाबासाहेब तुम्ही अजून, बाबासाहेब तुम्ही अजून काही काळ असता जगला, कानाडोळा करणाऱ्यांना, अहो कानाडोळा करणाऱ्यांना माणुसकीचा धर्म असता कळला, माणुसकीचा धर्म असता कळला. तिसरी चारोळी आहे, सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न साली, सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न साली वेळ कशी ती हेरली, दुष्ट काळाने भीमरावांची, अहो दुष्ट काळाने भीमरावांची प्राणज्योत ती चोरली, प्राणज्योत ती चोरली. चौथी चारोळी आहे, न्याय मिळवून देण्यासाठी, न्याय मिळवून देण्यासाठी तो रात्रंदिवस झुरला, दलितांच्या अंधाऱ्या दुनियेत, दलितांच्या अंधाऱ्या दुनियेत तो एकटाच सूर्य ठरला, तो एकटाच सूर्य ठरला. आणि शेवटची म्हणजेच पाचवी चारोळी आहे, प्राणांची आहुती दिली, प्राणांची आहुती दिली आमच्या जीवनासाठी, त्रास भोगला किती आमच्या हसण्यासाठी. कसे विसरू बाबा तुमचे उपकार, कसे विसरू बाबा तुमचे उपकार, हा जन्म वाहिला मी फक्त तुमचे गुणगान गाण्यासाठी, फक्त तुमचे गुणगान गाण्यासाठी. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला या चारोळ्या आवडल्या असतील तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.